करण्यात आली होती. रेकी झाल्यानंतरून कालच्या ह्याच्यामध्ये त्यांना स्पॉट करण्यात आलेले. हा सगळा प्लांटेड प्रकार आहे. जर प्रांजल खेवलकरनी अशी कुठली रेव पार्टी केली असती किंवा काय केलं असतं तर त्याच्या ब्लडमध्ये तुम्हाला अंमली पदार्थ किंवा ड्रग्सचं सॅम्पल मिळून आलं असतं. परंतु मी जे क्लायंटकडून इन्स्ट्रक्शन घेतलेले आहे त्यांनी सांगितलेलं आहे की मी अशा प्रकारे कुठल्याही अंमली पदार्थाचं, ड्रग्सचं सेवन केलेलं नाही.
तुम्ही युक्तिवादात असं म्हणत आहे की ट्रॅप आहे आणि राजकीय द्वेषातून पण सुद्धा हे केलं असं तुम्ही युक्तिवादात म्हणता.
तुम्ही ट्रॅप आहे असं म्हणाला, हे सगळं ट्रॅप आहे आणि पोलिसांनी हे सगळं ट्रॅप केलं असं म्हणणं आहे आपलं.
नाही नाही हे बघा, मी कुणाचं नाव घेत नाही त्याच्यामध्ये, परंतु मी एवढं माझ्या क्लायंटनी जे इन्स्ट्रक्शन दिलंय त्याच्यामध्ये मी सांगतो की हा एक बनावट आणि फसवणूक करून अडकवण्याचा केलेला एक खोटा प्रकार आहे. याच्यामधून सत्य बाहेर येणार आहे. ज्यावेळेस माझं ब्लड सॅम्पल येईल त्यावेळेस माझं निर्दोषत्व सिद्ध होईल.
यापूर्वी देखील दोन तीन वेळा असे प्रकार केले गेले होते, असा प्रकार अडकवण्यात येणार होतं असं आपल्याला वाटत होतं.
यापूर्वी देखील दोन ते तीन वेळा ज्या ठिकाणी डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचा हे होता स्थान राहिले होते त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध जे आहे त्या ठिकाणी काही पोलिसांनी खाजगी ड्रेसमध्ये येऊन रेकी करून तिथली माहिती करून ते गेले होते, अशी मला माहिती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी दिलेली आहे.
मग पुणे पोलीस का जाणून बुजून हा सगळा प्लॅन करत असावे असं तुमचं मत?
नाही, ह्याविषयी मी सांगू शकत नाही, याविषयी त्यांचे घरचे किंवा तेच सांगू शकतात जामीन मिळाल्यानंतर. परंतु एवढं सांगतो, पूर्णपणे बनावट आणि खोटा प्रकार आहे. जर प्रांजल खेवलकरांनी, मी कोर्टासमोर सुद्धा सांगितलं, खेवलकरांनी कोणत्याही प्रकारचं ड्रग्ज घेतलं असेल ती कुठलीही शिक्षा भोगायला तयार आहे, परंतु प्रांजल खेवलकरांनी कुठल्याही ड्रग्जचं सेवन केलेलं नाही, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेले आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी?
दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण प्रांजल खेवलकर हे पोलिसांना सहकार्य करतील, पोलिसांना जी माहिती आहे ती देतील आणि त्याच्यातून जे काही निष्पन्न होईल ते सत्य आपल्या समोर येईल.
पोलिसांनी म्हटलंय की अ, आरोपी क्रमांक एक आणि पाच यांच्यावर याआधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत.
पूर्णतः बनावट आहे. प्रांजल खेवलकरवरती, प्रांजल खेवलकर डॉक्टर प्रांजल खेवलकरवरती कुठलाही पूर्वीचा गुन्हा नाही, कुठलेही हिस्ट्री शीटर नाहीत किंवा त्यांच्या विरुद्ध कुठलेही बनावट असे किंवा फसवणुकीचे किंवा अंमली पदार्थाचे एकही गुन्हा दाखल नाहीये.
आणि आरोपी क्रमांक पाच वर पण आहे का गुन्हे?
नाही, त्याबद्दल मी सांगू शकत नाही. पाच वाजता. ठीक.
एक हिंदी में सर, हिंदी में कर लीजिए.
Sir sir
क्या कुछ वहाँ पे आर्ग्यूमेंट्स हुए और आपने क्या कहा डिफेंस और पुलिस का क्या कहना था?
आज पुलिस ने आज पुलिस ने प्रांजल खेवलकर को ड्रग्स लेने के मामले में आज अरेस्ट करके कोर्ट में लिया था, लेकिन प्रांजल खेवलकर ने एक भी ड्रग्स लिया नहीं है. उसके ब्लड रिपोर्ट में वो सब कुछ सामने आ जाएगा दो दिन में. लेकिन मैंने कोर्ट को भी ओपन कोर्ट में बताया था कि मैंने कोई भी ड्रग्स लिया नहीं, मैंने मतलब प्रांजल खेवलकर ने कौन से भी ड्रग्स सेवन किया नहीं था.
नहीं, उनका पुलिस का ये कहना था कि ये रेव पार्टी चल रही थी, वहाँ पे ड्रग्स पोजीशन में आए।
अरे, एक घर में अगर चार लोग बैठे तो रेव पार्टी कैसे बोल सकते हैं उसको?
क्या हुआ को, कोर्ट में पुलिस का क्या क्या कहना?
रेव पार्टी के लिए पब्लिक प्लेस होना चाहिए, उसका कोई ऑर्गेनाइजर होना चाहिए, सौ दो सौ लोग चाहिए, उसके लिए ऑर्गेनाइज चाहिए, उसके लिए म्यूजिक चाहिए, तभी रेव पार्टी बोल सकते हैं अपन. किसी भी पार्टी को या किसी भी घर में अगर दो ज्यादा दो से ज्यादा लोग ये होते तो उसको रेव पार्टी नहीं कह सकते.
नहीं, आप पुलिस ने क्या आरोप लगाए हैं कोर्ट में आपके क्लाइंट?
पुलिस ने आरोप लगाया है कि उधर जो था उधर कोकेन मिला है, उधर गांजा मिला है, लेकिन मेरे पोजीशन यानी प्रांजल खेवलकर के पोजीशन में कुछ भी कुछ भी इलीगल मिला नहीं, ना कि प्रांजल खेवलकर ने कुछ भी कंज्यूम किया है, कोकेन या ड्रग्स या ऐसा कुछ भी कंज्यूम किया नहीं है.
आपने ये भी कोर्ट में आर्ग्यू किया कि प्रांजल खेवलकर है वो एक राजनीतिक से जुड़े हुए हैं, इसलिए उनको इम्प्लीकेट किया जा रहा है, उसको फंसाया जा रहा है।
नहीं, मेरे क्लाइंट जो प्रांजल खेवलकर उनको ने उन्होंने मेरे को ऐसे इंस्ट्रक्शन दिया कि उनको फंसाया गया है. अभी क्या फंसाया, किसने फंसाया, वो बाहर आके आपको बोलेंगे.
ये राजनीति में होने की वजह से से जुड़े हुए हैं
मराठीमध्ये मराठीमध्ये
ऐसी साशंकता उन्होंने जताई है, वो बाहर आके वो खुद बोलेंगे आपसे.
इसलिए। अच्छा, कोर्ट ने आदेश क्या दिया है आज?
कोर्ट ने दो दिन का पुलिस कस्टडी दिया है, उसमें प्रांजल खेवलकर पूरी तरह से उनको जो इन्वेस्टिगेशन चल रहा है उनको पूरी तरह से कोऑपरेट करेंगे और उनका निर्दोषत्व सिद्ध होने तक वो लड़ते रहेंगे.
मराठीमध्ये एकदा सांगा की ती रेव पार्टी रेव पार्टी हे सगळं पहिल्यापासून म्हणत होते, ही रेव पार्टी आहे.
नाही नाही हा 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 प्रकार बघा, हा पूर्ण बालिशपणाचा प्रकार मला वाटतो. एका फ्लॅटमध्ये किंवा फ्लॅट नाही, ते एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये रूम बुक करून जर चार लोक जर भेटत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणता येणार नाही, असं माझं मत आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.